नाही, आहे ना माया थोडं बाजूला.
ते आता मारते पाय, आता मारते त्याले. झालं, पकडलं आता, आता पकडलं.
आता नाही सोडत.
आता नाही सोडत, आता नाही सोडत.
हो यार.
आता पाडलं त्याले, झालं.
यार.
झालं, आता नड्डी पकडली आणि त्याले नाही सोडत.
अरे मोर सोडलं ते.
खूप बैताडच आहे असते.
त्याला मारलं, त्याला मारलं.
त्याने गडा पकडला असतो.
हे चिटिंग केली.
नाही झालं ना, थंडा करते ना त्याले. झाला थंडा तो.
हे चार मिळून एकाच्या शिकार केली.
वाघीनं पकडलं तर नाही सोडत त्याले आता.
वाघीण या बच्चांना ठेवत होती.
आता जीवनात नाही भेटत असा प्रसंग पाहिले.
का करा ना, त्याची नॅचरल आहे त्यांची.
नाही, ते नॅचरल आहे, त्याचं अन्न आहे ते.
नाही, ते नॅचरलिटी राहते तर काय वाटत नाही कोणाला.
ते अन्न आहे त्याचं, ते काही नाही.
आत्ता जीव आहे त्याच्यात, पकडूनच ठेवला.
ते काही ना, तिकडे कोणीच नाही.
मला दिसतच नाही ना का हो?
तू थांब ना तू.
दाखव ना बे, मम्मीला दाखव ना.
मी का म्हणतो, थोडीशी गाडी समोर घेतो.
नाही नाही नाही.
नाही, ते नाही जात, कोणीच नाही जात. मी 100% सांगतो, कोणीच जात नाही, कोणीच जात नाही. कारण ते थांबा, हे समोर घेतो.
साऊ घाबरतात. ते नेचरच्या अकॉर्डिंग राहते, त्यांची फायटिंग राहते, ते काय
नाही, एकदम समोर नको.
काहीच नाही हो, कोणीच काहीच करत नाही.
वाटत नाही कोणाला.
मी सांगतो ना, सगळे मजा काय, फक्त ग्लास खाली करू नका.
पप्पा, ग्लास.
त्याच्यात जीव आत्ता आहे.
फक्त ग्लास खाली करू नका.
पप्पा, ग्लास.
तुम्ही ग्लास करा की ते येत
फक्त ग्लास खाली करू नका.
तुम्ही इग्निशन चालू ठेवा.
आहे. ग्लास,
पप्पा, ग्लास चालू
चालू आहे, चालू आहे.
काकाचा ग्लास सुरू आहे
ठेवा.
थांब थांब, मी काढून ना.
तिकडे पप्पाचा.
थांब थांब, राज राज, काय करणार, थांब ना.
आपल्याकडे पाहत आहे बरं ते.
आता तुम्ही गाडी पण चालू
का लोकेशन आहे यार, भोकात गेलं एवढा दिमाग.
काही नाही हो, आपल्या अंगात तेवढा मांस नाही जेवढा त्या हल्ल्याच्या अंगात आहे.
त्याच्यात आत्ताही जीव आहे हल्ल्यात मध्ये.
ते वाघ वाघ म्हणते, दिसला की नाही आरामात.
तेव्हा त्याला तिनं गडा पकडलाय.
बोलू नको.
पकडला असा जीव जातपर्यंत नाही सोडत.
हो,
तिला माहित आहे.
एक दगड म्हणलं तर अर्ध भीती वाटते की.
तर ती केवढी मोठी वाघीण आहे ती.
बरं चला, समोर चला, जाऊ द्या आता.
माय कशाले?
तुझ्या आहे शांत
हा,
तुम्ही काच बंद करा ना जी भाऊजी, मला की नाही दोघं की नाही काच सुरू ठेवलंय बापा.
कधी भेटते का?
काच.
मला भीती नाही वाटत, तुला भीती वाटत, मारून दे तेवढं.
थांबा, आवाज बे, आवाज नका करू. ए थांब, चुप, बिलकुल शांत राहा यार, बोलूच नका कोणीच. बोललं का गडबड.
पण बिचारी तिचा जीव चाललाय यार. का आता नॅचरल आहे.
ते जाऊ दे, ते जाऊ दे, ते नॅचरल आहे मंगेश.
ते नॅचरल आहे. आपल्या
ते तेवढा
तीन पिल्ले आणि एक वाघीण.
जन्मात तो त्यांना मारते.
बोलू नका, फक्त बोलू नका यार, आवाज नका करू.
झाला पैसा वसूल. तुम्हाला भेटला असता का कधी एवढा ऍटमॉस्फिअर?
अबे चुप राहणं, मजाक समजत आहे का? धावण तर आपली त्याच्या जागी आपण राहू.
हो.
तू गाडी चालू करून ठेव म्हणजे.
नाही, फक्त ग्लास वर ठेवा.
नाही, भाऊजीचा पण ग्लास काढला वरून.
बंद.
अरे बाबा, हे याचा आनंद घ्या, हे नाही भेटत लाईफमध्ये.
हो, कधीच नाही भेटत. छोट्या एवढ्या दिवसात एवढा नाही पकडला प्रसंग.
लाईव्ह मध्ये.
तुम्ही हळू बोला बरं.
तू हळू बोल.
आता बोलूच नका कोणी, व्हिडिओ शूट करा फक्त.
मला तीन.
कोणती का?
घरचे.
माझी नाही घाबरता इथं मी समोर आहो ना.
त्याची दारूची बॉटल देऊन देतो मला.
त्यांना वाघींना अजून ए, थांब रे.
दोघी पाहिजे.